नमस्कार, गणेश तुकाराम शिंदे आपलं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज काल स्थानिक स्वराज्य निवडणूक निवडणुकीचा त्यातही नगर परिषदांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला. त्या कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा नियोजित मराठवाडा दौरा होत होणार की नाही अशी चर्चा काल दुपारनंतर सुरू झाली होती. मात्र आज बरोबर सकाळी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावर उतरले आणि तिथून त्यांनी पैठण तालुक्यात तिथून दौऱ्याला सुरुवात केली. ना नांदर या पैठण तालुक्यातील गावापासून दौरा सुरू झाला. तो पुढं पुढं थेट दुपारी चारच्या दरम्यान ते ते धाराशिव जिल्ह्यातील उळूप येथील शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. बांधावर जाऊन त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्या त्यांच्याबरोबर सरकारनं नुकसान भरपाई किती दिली, खात्यावर तुमच्या आली की नाही, पीक विम्याचं काय आणि खरीपाच्या हंगामात काय उत्पादन हातात पडलं का नाही आणि रबीची पेरणी कशी करताय अशी असा तो त्यांनी संवाद साधला होता. त्या संवादातून शेत बहुतांशी शेतकऱ्यांनी अद्यापही आपल्या खात्यावर अनुदान किंवा नुकसानीची रक्कम आलेली नाही. काहींच्या खात्यावर आली असेल लोक म्हण बाहेर चर्चा आहे, परंतु आमच्या तर ती खात्यावर आलेली नाही असं स्पष्टपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सांगितलं. उळूपहून मग उद्धव बाळासाहेब ठाकरे हे भूम तालुक्यातील पाथरूड येथे पोहोचले. पाथरूड येथेही मोठ्या संख्येने शेतकरी त्या चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची वाट पाहत होते आणि ते तिथं पोहोचल्यानंतर त्यांचं त्यांनी जोरदार स्वागत पण केले. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या या दौऱ्यात त्यांचे सचिव आमदार मिलिंद नार्वेकर, महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते माजी आमदार अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी आणि जिल्ह्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. येथेही शेतकऱ्यांनी त्यांच्या अडचणीचा पाढाच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या समोर वाचला. तर काहींनी राशनवर कशा प्रकारचं धान्य मिळतंय हे पण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दाखवलं. एकंदरीत पाहता या दौऱ्यात <clears throat> सरकार कशा प्रकारे शेतकऱ्यांशी वागतंय, शेतकऱ्यांवर कसा अन्याय करतंय याचंच प्रदर्शन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या समोर शेतकरी बांधव दाखवत होते, सांगत होते. एकंदरीत ह्या सरकारनं शेतकऱ्यांना आश्वासनं दिली, मात्र त्यांच्या पदरात काही टाकलेलं नाही हे निश्चित. निंबाळकर आणि संजय पाटील दुधगावकर हे एकत्रित गेली वीस वर्ष झालं राजकारण करतायत आणि त्यामुळं मग एक संजय दुखावला तर दुसरा संजय पण त्याला त्यांना साथ द्यायचं ठरवलेलं असणार आणि त्यामुळंच त्या दोघांनीही पक्षाचा राजीनामा दिलेला असावा असंच वाटतंय. स्थानिक स्वराज्य म्हणजे नगर परिषदेचा निवडणुका आता येत्या दोन डिसेंबरला होणार आहे, तर पदवीधर मतदारसंघात मतदारांची नोंदणी पणचा कार्यक्रम पण उद्या संपत संपणार आहे आणि त्यानंतर थोड्याच दिवसात पदवीधरची पण मतदार यादी प्रसिद्ध होईल आणि पदवीधर मराठवाडा पदवीधर मतदारसंघाची विधान परिषदेची निवडणूक पण लागणार आहे. कदाचित या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तर ठेवूनच त्या दोघांनी विचारविनिमय करून पक्षाचा राजीनामा दिला तर नाही ना, असाही एक सूर ऐकायला मिळतो. असो, आता ते हे दोघं कुठल्या पक्षात प्रवेश करतायत याकडं सर्व जिल्हावासियांचं लक्ष लागून असणार आहे. येरमाळकरांना या दोन तीन दिवसात आनंद आनंदाचा चौकार मिळाला आहे, कारण येरमाळा येथील प्राध्यापक सुधीर पाटील यांची कन्या शरयू पाटील ही सी एच्या इंटरमिजिएट परीक्षेत पास झालेली आहे. तिनं अभ्यास करून आपलं हे यश संपादन केलं आहे. ती सध्या पुणे येथील बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स की ज्या कॉलेजचे शरद पवार पण विद्यार्थी होते, त्या कॉलेजमध्ये ती उच्च शिक्षण घेत आहे. शरयू पाटील हिला पुढं <clears throat> chartered accountant म्हणून काम करायचं आहे आणि ती त्या दृष्टीनं सध्या तिचं करिअर करण्यासाठी काम हे करत आहे. शरयू पाटील ही येरमाळा पंचक्रोशीतील पहिली सी सी ए होण्याची होणार असली आहे. त्यामुळं तिचं ग्रामस्थातर्फे आणि पंचक्रोशीतील अनेक मान्यवरांकडून तिचं स्व अभिन तिचं अभिनंदन करण्यात आलेलं आहे. दुसरी आनंदाची बाब, येरमाळा येथील रम ॲडव्होकेट रमाकांत वसंतराव बारकुल यांच्या सुविद्य पत्नी कांचन रमाकांत बारकुल यांना राज्य शासनानं पदोन्नती दिली आहे. त्या आता जॉईंट डायरेक्टर, मुंबई महानगर झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण, मुंबई येथे त्यांची नियुक्ती झाली आहे. त्यांनी त्यांच्या परिश्रमातूनच हे यश संपादन केलं आहे. या त्यांनी मिळ मिळवलेल्या पदोन्नतीबद्दल येरमाळ्यातील असंख्य लोकांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. तिसरी पण कौतुकाची बाब बाब अशी की येरमाळा येथील रवींद्र बारकुल, जे की महाराष्ट्र राज्य वीज महामंडळात नोकरी आहेत, त्यांची महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रिक स्टेट शांत स्वभावाचे आणि मितभाषी म्हणून ओळखले जातात. तर चौथी आनंदाची येरमाळकरांसाठीची बातमी आहे, येरमाळा येथील जीवन कवडे, जे राज्य सरकारच्या याच्यात नोकरी होते, त्यांनी
हा काय म्हणले?
जो जीवन कवडे यांचे सुपुत्र वैभव जीवन कवडे यांनी परवा जी एम पी एस सीच्या परीक्षेचा निकाल लागला त्यात यश मिळवले असून त्यांना एस I T मध्ये आता त्यांची निवड झालेली आहे. या चारही जणांनी जे आपल्या आपल्या कार्यक्षेत्रात यश मिळवलंय त्याबद्दल आपल्यांना हे यूट्यूब चॅनल चौदा चौघांचंही अभिनंदन हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा पण देतो. आज आपण इथंच थांबू. तुम्ही आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.
दिवाळी ऑफर, तीन वर्षासाठी फिक्स डिपॉझिटसाठी दहा टक्के व्याजदर. ही संधी केवळ दिवाळी पाडव्यापर्यंत मर्यादित. जनहित पतसंस्थेत ठेव म्हणजे सुरक्षित ठेव. एकवीस वर्षापासून विश्वासपात्र असणारी एकमेव पतसंस्था. आपला पैसा आपल्याच गावात, इतरत्र कुठेही गुंतवणूक नाही. गावातला पैसा गावातच ठेवा आणि गावातल्या उद्योगधंद्याला वाढवा. ठेवीला विमा संरक्षण असणारी एकमेव पतसंस्था. एकवीस वर्षांपासून सतत ऑडिट वर्ग अ संस्थेचे मालतारण व्यवस्थेसाठी सोलार कोल्ड स्टोरेज व गोडवण बांधणीसाठी जागेची खरेदी झाली असून एक वर्षातच बांधकाम पूर्ण करून योजना कार्यान्वित करण्याचा संकल्प.